हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. मी काल जवळजवळ नव्याण्णव टक्के रिप्लाय दिलेले आहेत. रात्री आता एक नंतर जे काय आलेले असतील त्यांची काही असतील उत्तरं तर ते मी लवकरच येईल तशा व्हिडिओमधून देत जाईन. हे काम सुरू होतं जे म्हणजे सोफा क्लिनिंगचं, कारण हे खूप किचकट. जर तुम्ही व्हाईट कलर घेतला तर काही सांगू नका. आता हे क्रीम कलर आहे, पण जरा जरी त्याला अक्षरशः असं हलकंसं जरी बोट लागलं तरी ते दिसून येतं. ते नशीब प्रमोशनसाठी हे अगारो ब्रँडचं व्हॅक्यूम क्लीनर आलेलं होतं ना, हे फक्त सोफा वगैरे क्लीन एवढं छान करते. तुम्हाला दिसत असेल घाण किती, त्याला स्प्रे करणं, याचा फुल डेमो मी शेअर केलेला आहे. आणि जरी कुणाला याची लिंक पाहिजे असेल तर सांगा, मी देईन. कारण ह्याचं ऑलरेडी एक परफेक्ट प्रमोशन केल्यामुळे मी आता इथं काय तुम्हाला लिंक दिलेली नाही आहे. असं ज्याचं त्याचं काहीतरी काहीतरी सुरूच होतं. ही सकाळची सगळी आवरावर अंगणदार स्वच्छ वगैरे केलं. आणि हे काय मला कळेना, व्यवस्थित झाड होतं आणि त्याला वेल आलेली आहे आता ती. मग ती वेल जी आहे ती वरती म्हटलं खिडकीत ही करावी. बऱ्याच वेळेला असं म्हणतात की कधी वेल चढवू नये. आणि जेव्हा कधी मला दार स्वच्छ करायचं असतं ना, ही आपली जत्रा बाहेर काढली जाते. कारण काय झालं होतंय ना की पाणी पण अंगावर उडतंय त्यांच्या, उडतं ते उडतं, पुन्हा जर ओलसर असताना आत घेतलं तर त्यांच्या अंगाची माती धूळ आणि पुन्हा ते घाण होतं. तर दंगा सुरू होता की बाहेर का काढलेला आहे. आता हे रोजचंच रुटीन आहे, पण रोजचाच दंगा असतो. आणि हे आल्यापासून मला डेली डेली हे क्लीन करावं लागतं. असं आता तुमचे दादा जे आहेत ते त्यांना थोडंसं फिरायला घेऊन गेले, कारण मग कसं दिवसभर आर्यन असतो. ज्या काही परवाच्या भाज्या ज्या होत्या मी स्वच्छ धुवून पाण्याचा निचरा होण्यासाठी ठेवलेल्या होत्या, व्यवस्थित सुकलेल्या होत्या, कारण रात्रभर ठेवायचं बाहेर. पालेभाज्या मात्र मी काय करते, जर वाटले की हां ही खराब होऊ शकत नाही, पाणी व्यवस्थित ड्रेन होईल तर बाहेर ठेवते, अन्यथा मग फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, अन्यथा सडलं जातं. म्हणून पाणी पूर्ण हे करून चाळण जी असते ना, चाळणीमध्ये भरून जर ठेवलं तर रात्रभर काही पाणी असू दे, खाली एखादं भांडं जर ठेवलं तर निघून जातं. फ्रीजचे जेवढे काय कंटेनर आहेत तेवढे सगळे कामाला येतात. मला बऱ्याच वेळेला विचारण्यात आलं, मी बऱ्याच वेळेला उत्तर दिले, कुठलं घेऊ ताई म्हणलं जातं. तर मी जे आता भरत आहे ते तर बेस्टच आहे, त्याचं डबल काम आहे. पण अजून एक आहे बघा छोटं, हे याला मी शंभर टक्के देते. खरंच ताई नो, हे आल्यापासून ना माझं भरपूर सारं साहित्य स्टोअर होतं ते होतं. यातल्या भाज्या ज्यावेळेला तुम्ही पूर्ण बंद करून ठेवता ना, त्याला म्हणजे हे न लागू देता हवा वगैरे, तर काही होत नाही, खूप दिवस टिकतात. पण हो, तुम्ही फ्रीजमध्ये ठेवताना कधी मोकळं ठेवायचं नाही.
टाईट करूनच ठेवायचं, अन्यथा पूर्णपणे सुकलं जातं. मी दोन अनुभव घेतलेत म्हणून मी सांगितले. तो पसारा जो आहे तो मी सगळा आवरला. त्याच्यानंतर मग म्हटलं चला आज गुरुवार आहे, उंबरठ्याचं लेपन करावं. हळद जी आहे ती प्युअर घरगुती हळद आहे, वर्षाताईनं दिलेली आहे. म्हणजे शेतातली जी हळद असते ना ती डायरेक्टली काढून त्याच्यामध्ये काही ॲड न करता दळलेली हळद आहे. परवा आणलेलं जे गोमूत्र आहे ना ते परशी पुसण्याच्या पाण्यामध्ये मी आठवड्यातून दोन वेळा दिवस ठेवलेला आहे. एक शनिवारचा दिवस ठेवलेला आहे आणि एक बुधवारचा दिवस ठेवलेला आहे. परशीच्या पाण्यामध्ये मी टाकते. बाकी आता दिवसावर कोण परशी पुसत असेल पण मी तसं नाही करत, कारण का गुरुवारी परशा पुसू नये म्हणतात, म्हणून मी बुधवारचं ते पूर्ण करते. आणि शनिवारच्या दिवशी पण म्हणतात की बाबा क्लिनिंग केलेली चांगली असते. आणि बाकी रेग्युलर तर परशी पुसतो पण त्याच्यामध्ये मी नाही टाकत. पण शनिवार आणि बुधवार ना हळद, थोडंसं गोमूत्र, बरेच जण हळद टाकतात पण मी नाही टाकत, खरंच सांगते हळद नाही टाकत. एवढे दोनच हे टाकायचे, बाकी आपलं लिक्विड टाकायचं. खडे मीठ पण एकदम कमी प्रमाणात टाकायचं, नाहीतर तुम्ही जर जास्त खडे मीठ टाकलं पुन्हा परशी पुसून झाल्यानंतर बघा असे डाग दिसतात त्या मिठाचे, म्हणून मला ते जास्त प्रमाणात आवडत नाही. पण ते वास्तुशास्त्राने काहीतरी एक नियम असतो, त्यामुळे ते आपण परशी पुसताना वापरतो. बाकी बरेच जण रेग्युलर वापरतात. आता बाहेरचं सगळं झालं, हळदीचं लेपन झालं, उंबरठ्याची पूजा झाली, तुळशीची झाली, पण मी रांगोळी काढली नाही. ते छाप आहे तेच ठेवून दिले, कारण आपली पिल्लावळ काय करतात ना त्या रांगोळीत येऊन बसतात. त्यामुळे म्हणलं ते पुन्हा राडा राडा नको वाटतं बघा, की डबल काम वाढतं ना, माझं सध्या तेच होत आहे, म्हणून ते टाळून दिलेलं आहे. शक्यतो रांगोळी अशी व्यवस्थित पहिला जशी काढत होते ना की बाबा गुरुवार शुक्रवार ते, त्याच्यानंतर समोरचे जेवढे काय आपल्या स्वामींच्या मूर्त्या वगैरे, मला कमेंट आलं की तुझ्याकडे एवढ्या मूर्त्या तू कशा काय ठेवलेल्या आहेत, तर ह्या देवघरामध्ये नाही ठेवल्या ताईनो, ह्या मूर्त्या मी देवघराव्यतिरिक्त ठेवलेल्या आहेत. देवघरामध्ये ठेवताना ज्या मूर्तीला आपण अभिषेक घालतो ती पितळेची, शक्यतो पितळेचीच मूर्ती घ्या, कारण अभिषेक घातला तर काही होत नाही. बाकी तुम्ही जर अशा घेतल्या तर याचं कुठं कलर जा, कुठं काय हो, कुठं काय हो असं होतं, म्हणून सांगते. बाकी हे ठेवू शकता बाहेर तुम्ही. दही बघा किती एकदम घट्ट लागतं, कारण दुधावरती पण दही लागणं असतं. म्हैशीचं दूध आहे जे प्युअर ओरिजिनल दूध आहे, त्यामुळे ते दही एवढं छान लागतं आणि गोड असतं. इतर दह्यांमध्ये ह्या दह्यांमध्ये खूप फरक पडतो. रात्री ना कडधान्य जेवढे लागणार आहेत तेवढे सगळे मी भिजत घातले. यातले काही भाजीला पण जाणार आहेत, पण काल जे भटाराचा विषय झाला, बऱ्याच दादाच्या लाडक्या बहिणी म्हणल्या खाऊ दे गं, खाऊ दे गं, आणि खूप सारे जणांनी कमेंट केली की दादा नका खाऊ.
तर त्यासाठी सुद्धा मनापासून आभारी. म्हणून म्हटलं चला की थोडंसं कडधान्य दादाला सकाळचं आपण देत राहू. हाताचं म्हणजे मी अंगठा का दाखवते तर त्या अंगठ्याला बारीक चिरा आहेत. एका ताईची कमेंट आली की फूड प्रोसेसर आल्यापासून तू चिरणं कापणं विसरली असेल ताई, तर नाही, काही तर गोष्टी अशा असतात ना की कापाव्या लागतात वगैरे. माझ्या अंगठ्याला म्हणा बोटाला म्हणा ना ते असे छोटे छोटे कट आहेत, असे कोणाला असतात सांगा, असेल तर जरूर कमेंट करा की मीच म्हणते की माझं काय चुकीचं होतंय का कापणं वगैरे, पण माझ्या पण आहेत, आजीच्या पण आहेत, आईच्या पण आहेत, कारण ते विळती वापरतात, ते विळीवरती त्यांचं बोट जातं, माझं चाकूवरती जातं. असो लसूण जो आहे तो व्यवस्थित बारीक करून घेतला आणि कोथिंबीर जी आहे ती मी आईच्या पद्धतीनं ही चिरून घेतलेली आहे. उलाटण्यानं खूप छान झाली. दही जे आहे ते आता घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मी घातलेलं आहे नाचणीचं पीठ. हे पीठ मी त कसं तयार केलं, काय केलं ह्याचा प्रॉपर दोन तीन व्हिडिओ आहेत. थोडंसं पाणी घालून ढवळलं दह्यामध्ये, तूप घातलं, जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, व्यवस्थित लसूण, थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि परतवून घेऊन त्याच्यामध्ये पाणी जेवढं मला बनवायचं आहे. आता हे आंबील जे आहे ते आंबील म्हणा किंवा दादाला आजीला जी प्यायला द्यायसाठी मी बनवलेलं आहे ते म्हणा. आता उकळी आली की याच्यामध्ये मी घातलेलं आहे बॅटर आपलं आणि व्यवस्थित हलवून थोडंसं उकळू दिलं. कोण नंतर घालतं त्याच्यामध्ये दही, मी थोडंसं आधी घातलेलं आहे. म्हणजे कढी टाईप दादाला आवडतं, आंबट पदार्थ त्यांना आवडतातच. भाजी पटकन करून घेतली, खूप गडबड झाली त्यामुळे भाजी वगैरे तुम्हाला मी काही शेअर केलं नाही. लगे हात भाकरी करून घेतल्या आणि जे काय आहे ते जास्त प्रमाणात दिलं, कारण का बटर बंद करायचं. बटर खायचंय ना, आज वेगळं केलंय, खाऊन बघा, पिऊन पिऊन बघा, गरम असेल बरं का. कसं झालंय सांगा, म्हणजे त्याच पद्धतीनं कराय बरं.
हम्म, मस्त झालं.
हे आवडलं? जरा कढीपत्ता वगैरे फोडणी दिली आहे ना,
हम्म. दही घातले.
दही घातले.
हम्म, छान झालं.
याच्यावर चहा पिऊन चालत नाही, बटर खाऊन चालत नाही. काय इथं दोन केळ, इथं केळी आहेत, त्या दोन केळी घ्यायच्या आणि खायचं, कारण त्याच्यावर आता हे दही पिले, याच्यावर जर चहा पिला आणि बटर खाल्लं तर उलट रिॲक्शन होणार, ते पोटात त्रास होणार. ही छोटीशी भाकरी शेवटला म्हणलं थोडंसं पीठ उरलेलं, त्याची भाकरी बघा किती मस्त झालेली आहे. छोट्या छोट्या भाकरी व्यवस्थित फुगल्या जातात. त्याच्यानंतर मग खाली भांडी घासा हे ते बाकीचं बरंच होतं. थोडीफार भांडी किट्टोळसाठी ठेवली, थोडीफार मी घासली, बाकीचं सगळं आवरून मी वरती आलेले होते. माझा गाऊन चेंज होतो, कारण अशी जर पाण्यातली वगैरे ह्याची त्याची कामं केली तर दोन ते तीन गाऊन हे बदलावेच लागतात. मग आता आलेले वरती, हा वरती जो राडा आहे तो असा आहे की एका दिवसाला दोन दोन तीन तीन ड्रेस, मग ते किट्टो असू दे किंवा आर्यन असू दे, आणि काही स्कूलची कपडे जी आहेत ना ती मी एक्स्ट्रा धुवून ठेवली, कारण आता आर्यनला वगैरे सुट्ट्या लागलेल्या आहेत. मग आता हे जवळजवळ दोन महिना इथं तिथं तशीच पडून राहणं चुकीचं आहे. म्हणून म्हटलं जेवढी काय स्कूलची कपडे आहेत, त्यांचं नॅपकिन असू दे, सॉक्स असू दे, ते सगळं मी आदल्या दिवशी म्हणजे क्लीन केलेलं होतं आणि तीच सगळी जी होती ना तीच काढून आज व्यवस्थित सुकवून घड्या घालून ठेवली, कारण का जेव्हा कधी स्कूल सुरू होईल तेव्हा ती व्यवस्थित आपल्याला मिळतील. आणि आता काय होतंय ना की आपण तसंच टाकून देतो आणि पुन्हा मग एक इकडं एक तिकडं. आज त्यांचं बरीचशी कपाटं वगैरे पण क्लीन करून घेतली मी, ज्याच्यामध्ये नको असलेले पेन काढून टाकले, नको असलेले बुक्स काढली, जे संपलेलं आहे आता नवीन येणाऱ्यांसाठी पण जागा करणं वगैरे अशा खूप साऱ्या गोष्टी होत्या. बरं, काल ना मला एक अशी कमेंट होती की ताई मला काम करू वाटत नाही, मूड राहत नाही, मन लागत नाही, तुमच्याकडे देवपूजा करायची इच्छा असते. मी तिला म्हणलेलं की व्हिडिओमधून उत्तरं देईन. हे का होतं सांगू? कधी कधी आपल्या आयुष्यामध्ये काही अशा गोष्टी असतात ज्या आपल्या मनाजोग्या घडत नसतात, त्यावेळेला हे आपल्याला होतं. म्हणजे कसं आता बघा, कोणाला फायनान्शियली प्रॉब्लेम असतो, कोणाला फॅमिली प्रॉब्लेम असतो, कोणाचं काहीतरी सुरूच असतं. पण मी तुम्हाला एक सांगू, ह्या जगामध्ये एकही माणूस असा नाही की ज्याला प्रॉब्लेम नाही. सगळं असून पण काही ना काहीतरी असतं डोक्याला. असं नाही की कोणालाच नाही आहे, असं नसतं. मग तुम्ही ठरवा की एखादी गोष्ट आहे तुमच्याकडे कमी जाणवते आणि समजा दहा गोष्टी तुमच्या चांगल्या असतील तर त्या एका कमीसाठी तुम्ही स्वतःला डिस्टर्ब करून घेता. त्या एका गोष्टीमुळं तुमच्या आयुष्यात असणारी दहा सुखं तुम्ही ती सोडून देता आणि त्या एकाच्या मागं पळता. त्यावेळेला आपली मानसिकता, आपलं मन असं होतं. ते करू नका. तुमच्याकडे जे देवानं दिलेलं आहे, काही असू दे, तुमच्याकडे जे आहे ते इतरांकडे नाही, इतरांकडे जे आहे ते तुमच्याकडे नाही. प्रत्येकाकडे काही ना काहीतरी एक कमी असते, ती कमी ॲक्सेप्ट करून आपलं लाईफ जगणं गरजेचं असतं. आणि बऱ्याच वेळेला असा होतो की आळस, एवढा आळस चढलेला असतो ना की सध्या तो जो आळस आहे ना तो मोबाईलमुळे जास्त प्रमाणात होत आहे. आपण काय बघतो, काय ऐकतो याचासुद्धा आपल्या आयुष्यावर खूप परिणाम होतो, हे लक्षात ठेवा. जे कोणी ताई माझा व्हिडिओ बघतात आणि ज्यांना कामाचा आळस येतो किंवा स्वयंपाकाचा आळस येतो किंवा मूड राहत नाही, त्यांना एक सांगेन, माझ्यागत करा. मी माझ्याकडे आता दोन तीन मोबाईल आहेत, कारण यूट्यूबच्या आधीच आहे, नंतर थोडंसं क्वालिटी वाढवण्यासाठी घेतलेलं एक आहे आणि आता दोन तीन महिन्यापूर्वी घेतलेला एक आहे. माझं दोन मोबाईलवरती शूट चाललं तर माझा एक मोबाईल असाच असतो रिकामा, कधी मुलं स्कूलला गेल्यानंतर, मुलं असल्यानंतर मग त्यांचा त्यांचा अभ्यास सुरू असतो. मी काय करते तुम्हाला माहिती आहे, मी लावून देते मोबाईल, ज्याच्यामध्ये मला जे काय ऐकायचं, मग काही चांगली देवधर्माची गाणी असू दे, काही कथा असू दे, स्टोरी असू दे, प्रवचन असू दे, एकदा लावून दिलं ना, मी जिथं जिथं सबस्क्राईब केलेलं आहे ना ते लागोपाठ लागोपाठ लागत जातं. किंवा कोणाचे व्हिडिओ म्हणा, कारण मी व्हिडिओ पण कोणाचे मला असं बघायला होत नाही आहे, कारण का कामाचाच लोड एवढा आहे. पण मी ते जे व्हिडिओ सबस्क्राईब केल्यामुळं मला नोटिफिकेशन जेव्हा येईल तेव्हा, जेव्हा चालू असतो ना मोबाईल, ते लागत जातं. त्यावेळेला त्या ह्याच्यामध्ये एक बहर असतो म्हणतात ना, त्या बहरामध्ये मी माझं काम घरातलं करून घेते. अखंड दिवस चालू असतं. मग ते सकाळपासून जसं माझं काम करेल त्या हिशोबानं, फक्त मी एडिटिंग करतानाच काही पण असू दे सगळं बंद असतं. या ह्याच्यामध्ये तुम्ही ते ऐकत त्याचा आनंद घेत जेव्हा काम करचाल ना, तर तुमची स्वतःची पर्सनल जी काय प्रॉब्लेम असतील, टेन्शन असतील, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही विसरून जाचाल. फक्त एवढंच आहे की चांगलं ऐका, अन्यथा तुम्ही त्यावेळेला सगळं झाले आणि ऐकताय भूताच्या स्टोऱ्या, ऐकताय कुठल्या तरी निगेटिव्ह गोष्टी, तर त्याचा परिणाम निगेटिव्हच होणार आहे. स्वयंपाक करताना तर मी आवर्जून सांगेन की स्वामींचे मंत्र लावा, स्तोत्र लावा, गाणी लावा किंवा अशा गोष्टी लावा की तुम्ही स्वयंपाक करताना पॉझिटिव्ह राहाल. तुम्ही कधीही अन्न बनवता तेव्हा घरात बनवणारी अन्न स्त्री जी आहे ना ती खूप पॉझिटिव्ह आणि तिच्या डोक्यामध्ये चांगले विचार पाहिजे. तर असं म्हटलं जाते का जी बनवते ना तिच्या म्हणजे ह्याच्यातून विचारसुद्धा त्या जेवणात उतरतात. तर आपल्यापाशी आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या तुमच्यापाशीच आहेत. आता मी सुद्धा सगळे अप डाऊन जे काही काळ आहेत ते सगळे बघितलेले आहेत, पण त्या त्या काळात ना कामावरती ना देवपूजेवरती ना स्वतःवरती एवढा नाही परिणाम होऊन दिला. म्हणजे होतो नाही असं नाही, होतो, बोलणं सोपं आहे पण जे जातं त्याला माहीत आहे, पण ते तुमच्या हातात आहे. कारण त्यावेळेला ना ना तुमच्या आजूबाजूला कोण असतं ना तुम्हाला मदतीला कोण येतं. जेव्हा डिस्टर्ब असतं तेव्हा सांगते. मग ते, ते जे आहे ना त्याला पार करण्यासाठी तुम्हाला स्वतःलाच तुमची ताकद बनावी लागते. कोणी येणार नाही आहे, कोणी तुम्हाला सांगणार नाही, कोणी बोलणार नाही. आणि जरी कोणी आलं, बोललं, सांगितलं तर त्यावेळेला ते कितीपत तुम्ही ऐकता याच्यावरती पण डिपेंड आहे. आता जसं तुम्हाला प्रश्न पडला, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं, बरं हे घेताय किती, त्यानुसार वागताय किती, याला पण महत्त्व असतं. ते तुमच्या हातात आहे. घेऊन दुसऱ्या दिवसापासून किंवा त्याच क्षणापासून हां ताईनं असं सांगितलेलं आहे मी असंच करणार, हे पण एक करणं म्हणजे हे तुमच्या हातात आहे. म्हणून सांगेन की डिस्टर्ब असाल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम सोडा, तुमच्याकडे जे आहे चांगलं त्याच्यात आनंद मानून जगा. आता जसं बघायला गेलं, माझं आधीचं दोन खोल्याचं घर होतं, मी यूट्यूबवरती होते. मी हा नाही विचार केला की अरे लोकांना मोठी घरं आहेत, माझ्याकडे नाही आहे, मग मी डिस्टर्ब राहिले, मी टेन्शन घेतलं किंवा मी त्याचा विचार केला नाही. आणि काही जणांचं असं असतं की जसं मी म्हणलं आळस, तर तो पहिला काढा. कारण का आळशी व्यक्तीच्या अंगावरती कधीच लक्ष्मी नसते. लक्ष्मी जी असते ना ती चंचल म्हणजे वृत्तीची असते, जी चंचल कायम हॅपी राहणारा माणूस किंवा कुठल्याही गोष्टीला न रडत बसणारा माणूस. सारखं सारखं पण रडणं चुकीचं आहे बरं का. काही प्रॉब्लेम असू दे रडायचं, काही प्रॉब्लेम असू दे डोळे भरलेले, ह्यासुद्धा गोष्टी बंद करा. ह्या आता हे बघा, बऱ्याच जणांना एक स्वभाव असतो की काय पण झालं डोळे भरतात, ते नॉर्मल वेगळं आहे. पण एखाद्याचं सवय असते जरा काय झालं की ते रड रडतच बसायचं, म्हणजे तो विचारच नाही करायचा की अरे नॉर्मल आहे हे, आपण काय एवढा बाऊ करतोय. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, ह्या बदला, ज्या जसं आहे तसं लाईफमध्ये जगण्याचा प्रयत्न करा. आळस झटकून पुढचं काम माझंच आहे आणि हे माझ्याशिवाय कोण करणार आहे. राहिली देवभक्ती, ते सुद्धा मला करू वाटत नाही आहे असं ताईचं म्हणणं आहे. आता तिचा नेमका प्रॉब्लेम काय मला माहीत नाही, तिची कमेंट आलेली आहे म्हणून मी त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने उत्तर देते. असं नाही की मी ती ती करते म्हणून हे बोलते, पण त्या प्रश्नाचं उत्तर हे एवढ्यासाठी देणं गरजेचं समजते कारण ही बऱ्याच लेडीजची समस्या आहे, बऱ्याच. आणि पहिला तो ते डबडा आहे ना तो, तो मोबाईल, तो पहिला स्वतःपासून लांब ठेवा आणि कामं करत करत ऐका, हातात घेऊन बसू नका. आणि मेन म्हणजे पहिला सांगते, झोपून तर काही बघतच बसू नका. झोपला तुम्ही म्हणजे आडवं पडलेलं आहे आणि जर काय बघत बसलाय तर ते असं आहे ना की किती एक तास दोन तास गेलेले पण कळत नाहीत. माझं यूट्यूबच्या आधी तसंच होतं, दुपारच्या वेळेला माझं काम संपायचं, दोनपर्यंत माझे काम संपलं तर मुलं पण जायची, मग काय करायचं, ते घ्यायचा डबा आपलं बघत बसायचं. पण माझं एक होतं पहिल्यापासून की काय घेणं गरजेचं आहे, काय बघणं गरजेचं आहे, मी हा प्रॉपर विचार करत होते. चुकीच्या गोष्टी बघितल्यानंतर सुद्धा आपल्याला काय पॉझिटिव्हिटी येते का निगेटिव्हिटी येते हे माहीत होतं, त्यामुळं मी तसं होतं. पण मला त्यावेळेला नंतर जाणवायला लागलं, अरे आपला वेळ किती वाया जातो नको तिथं, जे महत्त्वाचं आहे ना तेच करणं गरजेचं आहे. असं भरपूर बोलले ह्या विषयावर. ज्याचे ज्याचे काही प्रॉब्लेम असू द्या, आता आणि पुन्हा कमेंट करू नका की ताई माझा हा प्रॉब्लेम आहे मग कसं करू. मी तुम्हाला आज सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. कोणताही प्रॉब्लेम असू दे त्याच्यावरती आपण कसं करू शकतो. आणि आजच सांगेन मी की उद्यापासून पहिला तुमचं काम जे आहे ते सेवेला द्या. आळस येतोय ना, जबरदस्तीने सेवा करा. तुम्हाला त्रास होतोय ना, जबरदस्तीनं तुम्ही त्या सगळ्या गोष्टी करायला घ्या, सवय होऊन जाईल. ल दुसरं आईस्क्रीम आहे म्हणून म्हणलं पिल्ल्यासनी पण आण. हे गोळं खायचे ते बर्फाचं पिल्ले.
त्यांना सांगितलं सात पायानं थांबा, त्याने करायला चालू केले ते.
हां नाही रे, ते कुल्फी खाते पॅनते, आता ही खाणार आहे मी.
त्यांच्या भांड टाकतो.
चल एक बघूया खाते का एक. आता हे बघा, मी म्हणलं खातील तिने, मला बघायचं होतं पॅन्थर तर खाणार, मला शंभर टक्के गॅरंटी होती, कारण तुम्ही जसं परवा पाहिलेलं आहे. पण हे ह्या दोघी ज्या आहेत ना, ह्या दोघी असलं तसलं अजिबात खात नाही. थोड्या थोड्या चाटलं, त्याच्यानंतर बास केलं. पॅन्थरनं मात्र बाकीच्याच्या वाट्याला सुद्धा न येऊ देता जे काय असेल ते खाऊन टाकलं आणि पुन्हा आणि त्याचं भुंकणं सुरू होतं की द्या मला. आणि कालची कमेंट हायलाईट झालेली, बऱ्याच जणींनी लाईक केल्या, म्हणजे बऱ्याच जणींना तो प्रश्न आहे की बाबा हां ताई याचं उत्तर देते म्हणजे काय, शेरू कुठं आहे ताई, शेरू दिसत नाही. आता आज आजचा शेरू उद्या तर दाखवेनच, पण नेमकं आता सगळं काय काय चाललंय ते पण तुम्हाला पुढे दाखवत आहे.
आणि खायचंय हावरट कुठला, जा बजा पॅन्थर मारीन बर का.
मी ना काय करते, एक झालं की एक पिल्लू मास्क लावून सोडते. तो मास्क पण जो आहे तो काढून टाकला जातो. आता हे तिघं आहेत, एकदम तिघं सोडू शकत नाही आहे कारण तीन मास्क नाही आहेत. म्हणून मी काय करते, एकाला थोडा वेळ सोडते खेळायला, दुसऱ्याला थोडा वेळ सोडते, तिसऱ्याला थोडा वेळ सोडते. ज्याला सोडलेलं असतं ना ते कधी पत्ता नाही, ते मास्क काढून कचरा गोळा करून यायचं. सागरचा त्यात तो विरू जो आहे त्याची आणि भर आहे याच्यामध्ये. असो ही जी क्लिप आहे ना ती कालची क्लिप आहे बघा. मी एक महत्त्वाचं काम होतं म्हणून मला थोडंसं बँकेत जायचं होतं, म्हणून त्या टायमिंगला मी माझं सगळं सोडून मी बँकेत गेले. हे आलेले होते, आपली मशीन वगैरे झाली, सगळं झालं आणि ही कपडे वाळत घालायला गेली आणि एवढी भयंकर पडली म्हणता किट्टो. आणि आम्हीच बरोबर घरात नाही आहे. आर्यन होता, आर्यनला धाप करून खाली आवाज गेल्यानंतर आर्यन पळत आला. कारण का तिला काय झालं ना, मी तिला खूप वेळा सांगितलेलं आहे की खुर्ची घ्यायची आणि खुर्चीवरनं घालायचं. ती काय करते ना की वरती उभारते त्याच्यावरती आणि ते असं राऊंड आहे त्यामुळं कळलेलं नाही आणि डायरेक्टली तिचा तोल जो आहे तो गेला. आता ही पंधरा तारखेची क्लिप आहे, पंधरा तारखेच्या दिवशीचं मी तुम्हाला शेअर करत आहे. शेरू बघा, थोडेसे तुम्हाला हे दाखवते की आता सध्या कसं सुरू आहे रोजची सकाळ, कारण कसं आहे ना तुम्हाला दाखवल्याशिवाय तर कळणार नाही की बाबा काय असतं काय नसतं. शेरूचा प्रॉब्लेम पण सांगते. ही जी पिल्लावळा जी आहे ना ही सगळी त्याच्या मागं लागतात, कारण तो मोठा आहे, ही छोटी आहेत. त्याला अजिबात आवडत नाही, त्याला अंगाला झटलेलं आवडत नाही, जवळ आलेलं आवडत नाही आहे, त्यामुळं तो लांब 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 पळतो.
तो विरू आहे आणि ही आपली जी काय आहेत ना तीन चार, ही त्याला त्रास देतात. त्यामुळं तो गळ्याला कितीही बांधू दे, काहीही बांधा, काहीही करा, तो सगळं एकतर ते कुडतुडून टाकणे किंवा ते झोलं देऊन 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 पळून जाणे. मग त्यामुळे तो काय करतो, खाणं पिणं सोडलं तर तो ना थोडंसं अंतर ठेवून पलीकडे वाळू आहे तिकडे तर जाऊन बसतो, नाही कडेला एक रिकामं घर आहे, ते घर विकायला निघालेलं आहे सोडा, त्या घरात तर तिथं कडेला जाऊन बसतो. का तर ही सगळी जण आहेत ना ही त्याला पिडतात, त्याला त्रास देतात, त्यामुळे तो जास्तीत जास्त इथे येत नाही आहे. आता ह्या दोघी ज्या आहेत ना, आता हे सकाळचं बाथरूमचं टायमिंग होतं, एकाला नेऊन आणायचं, पुन्हा दुसरी दोन घेऊन जायची, हे असं आमचं चालू असतं. पुन्हा तो शेरू न्यायचा, पुन्हा तो आणायचा. आता पुढं बघा मज्जा तुम्ही.
तुला का भुकायला लागले रे?
काय?
मी नाही गेल्याला लागायला लागले बाबा, काय करणार?
बाबा ते कुत्रं काय करणार मला लय वैताग आला त्याचा. दोन दोन वैतागले त्याला कुत्रं. नाही का?
चालेल चालेल.
तुला काही मोकळं सोडलं नाही ना.
तुमच्या मनात कुठलीही शंका राहू नये म्हणून मी तुम्हाला लाईव्ह जे काही म्हणजे कॅप्चर केलं कॅमेऱ्यानं ते दाखवलं. असो, आता हा बघा कसा पळतो सारखं, ते पण दाखवते तुम्हाला. आणि हो, ह्या व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, काल बऱ्याच जणांनी सांगितलं की ताई आम्ही न बघता लाईक करतो, तर त्याच्यासाठी हृदयातून आभारी आहे की असं प्रेम मिळण्यासाठी भाग्य म्हणेन मी. असो, मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर जाता जाता लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.